मित्रांनो, पुणं म्हणलं की तुमच्या डोळ्यासमोर एक वेगळीच इमेज येत असते. पुण्यातील लोक हे जगात सगळ्यात हुशार असे स्वतःला समजत असतात. त्याचसोबत पुण्यातील लोक हे कोणापेक्षाही पुढे असल्याचं नेहमीच त्यांना वाटत असतं. पण ह्याच पुणेकरांमध्ये एक अशी व्यक्ती आहे जी या सगळ्या पुणेकरांपेक्षा कुठंतरी पुढं आहे आणि ती म्हणजे पैशाच्या बाबतीत. पुण्यातली सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तुम्हाला तर माहीतच आहे, रिलायन्स उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी हे भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. अंबानी यांच्याप्रमाणेच मुंबईत अनेक श्रीमंत व्यक्ती राहतात. मुंबईतल्या या श्रीमंत व्यक्तींना पुण्यातील श्रीमंत व्यक्ती टक्कर देत असतात. भारतातील टॉप टेन श्रीमंताच्या यादीमध्ये पुण्यातील या व्यक्तीचं नाव हे चौथ्या स्थानी आहे. तर जाणून घेऊया पुण्यातील सर्वात श्रीमंत व्यक्ती नेमकी आहे तरी कोण. पुण्यातील सर्वात श्रीमंत व्यक्तीचं नाव आहे सायरस पुनावाला. लस निर्मिती करणारी सीरम कंपनी इन्स्टिट्यूटचे मालक असलेले सायरस पुनावाला हे पुण्यातील एकमेव श्रीमंत व्यक्ती आहेत. श्री सीरम इन्स्टिट्यूटचे मालक सायरस एस पुनावाला आणि कुटुंब एकूण नऊ दोन पॉईंट नव्वद लाख कोटी रुपयांच्या संपत्तीचे मालक आहेत. भारतातील श्रीमंतांच्या सायरस पुनावाला यादीमध्ये तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये जगात कोविड आजाराने धुमाकूळ घातला. संपूर्ण जगामध्ये कोरोनामुळे लॉकडाऊन लागला. कोरोनावर कोणतंच औषध नव्हतं. अशा वेळेस संपूर्ण जगामध्ये लॉकडाऊन लागला असला तरी या पुण्यामध्ये एक अशी कंपनी होती जी खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करत होती आणि त्या कंपनीचं नाव होतं सीरम इन्स्टिट्यूट. हो, सीरम इन्स्टिट्यूटने कोरोनाविरोधात लस निर्माण केली. कोरोनाविरोधात लस निर्माण करून सीरम इन्स्टिट्यूटने संपूर्ण जगाला एक आशेचा किरण दाखवला. याबद्दल सायरस पुनावाला यांना पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सीरमचे सी ई ओ आणि सायरस पुनावाला यांचे पुत्र आदर पुनावाला यांच्या नेतृत्वाखाली कंपनीने कोविड नाईन्टीन लस तयार केली. कोविशिल्ड ही कोरोना महामारीच्या काळामध्ये भारतातील सर्वाधिक जास्त वापरली गेलेली लस होय. पोर्ट, एअरपोर्टपासून सिमेंट, ग्रीन एनर्जी सेक्टरमध्ये काम करणारे अरबपती उद्योगपती गौतम अदानी आता भारत आणि आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेले आहेत. त्यानंतर भारतीय श्रीमंत व्यक्तीच्या यादीमध्ये मुकेश अंबानी हे दुसऱ्या स्थानावर घसरलेले आहेत. त्यांची संपत्ती दहा पॉईंट चौदा लाख कोटी इतकी आहे. एच सी एल टेक्नॉलॉजीजचे फाउंडर शिव नडार हे तीन पॉईंट चौदा लाख कोटी रुपयांच्या संपत्तीसह या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहेत.
लस निर्मिती करणारी कंपनी सीरम इन्स्टिट्यूटचे मालक एस पुनावाला या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहेत. तर सन फार्मास्युटिकल्सचे मालक दिलीप सांघवी हे पाचव्या स्थानावर आहेत. गेल्या पाच वर्षात सहा उद्योगपती असे आहेत जे भारताच्या टॉप टेन अरबपतींमध्ये कायम आहेत. त्यामध्ये कुमार मंगलम बिर्ला हे सहाव्या क्रमांकावर, गोपीचंद हिंदुजा हे सातव्या, राधाकृष्ण दमानी हे आठव्या, अझीम प्रेमजी हे नवव्या आणि नीरज बजाज हे दहाव्या क्रमांक क्रमांकावर आहेत. तर मित्रांनो, ही होती पुण्यातील सर्वात श्रीमंत असलेल्या सायरस पुनावाला यांच्याबद्दलची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.